कराडमधून शिक्षक व कर्मचाऱ्यांची भव्यदिव्य बाईक रॅली. पुणे पदवीधर व शिक्षक मतदारसंघ यासाठी शिक्षकांच्या बाईक रॅलीने केली मतदान जागृती. पुणे पदवीधर व शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी शिक्षक तसेच पदवीधर यांनी मतदान नोंदणी करावी यासाठी कराड शहरातून शिक्षक व पदवीधर कर्मचाऱ्यांची मतदान जागृतीची भव्य बाईक रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीला शिक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला. कराड तहसील कचेरीपासून या रॅलीची सुरुवात झाली. यावेळी प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे, तहसीलदार कल्पना ढवळे, शिक्षण विभागाचे अधिकारी, स्वीप पथकाचे प्रमुख गणेश विभूते, आनंदराव जानुगडे, संतोष डांगे, ऋषिकेश पोटे, महेंद्र भोसले, प्रदीप बंडगर, गोविंद पवार यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांनी शिक्षक व पदवीधर मतदारसंघासाठी शंभर टक्के मतदान व्हावे यासाठी सर्व शिक्षक व पदवीधरांनी मतदान नोंदणी करावी असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महेंद्र भोसले यांनी केले. आनंदराव जानुगडे यांनी आभार मानले. या रॅलीला कराड शहर पोलीस वाहतूक विभाग तसेच वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयाच्या आरोग्य पथकाचे सहकार्य लाभले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
घेऊ प्रशासनाची साथ, हा हो हो. घेऊ प्रशासनाची साथ, घेऊया मदत, देऊया हुमत, होऊया सुजान हो मतदार, होऊया सुजान हो मतदार. लोकशाहीला देऊ आधार, लोकशाहीला देऊ आधार. करू बलशाली देश साकार हो जी जी, करू बलशाली देश साकार हो जी जी. मतदान आहे अनमोल, हा हो हो. मतदान आहे अनमोल, नाही त्याला मोल, ऐका हो बोल, सर्वांना समान हो अधिकार, सर्वांना समान हो अधिकार. साथ देतील त्याला मतदार, साथ देतील त्याला मतदार. मताला करू नका बेकार हो जी, मताला करू नका बेकार हो जी जी.